चल आगे तू बढ़ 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 बढ़, कस के पकड़.
जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी, तू ध्यान दे इधर.
जोर से शोर कर, आसमां की ओर कर, मटकी है लटकी, तू ध्यान दे इधर.
कंधे से मिलने दे कंधा.
घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक गोविंदा, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक गोविंदा.
कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ व भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित शिरवणे गावातील 16व्या दहीकाला उत्सवाला यंदाही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या भव्य सोहळ्यास वनमंत्री, महाराष्ट्र राज्य, पालघर जिल्हा पालकमंत्री, ऐरोली विधानसभा आमदार गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीने कार्यक्रमाला शोभा आली. सदर प्रसंगी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. त्यामध्ये भाजपा नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, ज्येष्ठ समाजसेवक व माजी सभागृह नेते रवींद्र इथापे, ज्येष्ठ समाजसेवक, माजी नगरसेवक सुरेश शेट्टी, माजी नगरसेविका शिल्पा कांबळी, मीरा पाटील, माजी परिवहन समिती सभापती प्रदीप गवस, माजी नगरसेवक गिरीश म्हात्रे, अक्षय पाटील, शिक्षण मंडळ माजी सभापती अर्जुन सांगवी आदी मान्यवर उपस्थित होते. भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, विविध मंडळ प्रतिनिधी तसेच मंडळांचे हितचिंतक प्रभाकर ठाकूर, हनुमंत रोडे, दीपेश पाटील, शबुद्दीन अन्सारी, जयेश पवार, सुभाष जाधव, अरुणा भोईर, वर्षा पवार, कविता पिल्लाई, उषा माळसेकर समवेत इतर अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल आयोजकांमध्ये विशेषतः मंडळाचे अध्यक्ष Jayendra SUTAR आणि माजी नगरसेविका माधुरी सुतार यांच्या पुढाकाराने व कौशल्यपूर्ण नियोजनाचे सर्वत्र कौतुक झाले. त्यांच्यासह माजी महापौर जयवंत सुतार, निर्मला सुतार तसेच VS group व विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळाचे सर्व सभासद यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंडळाच्या प्रथेप्रमाणे स्थानिक पथकांना प्राधान्य देण्यात आले. जवळपास 40 गोविंदा पथकांनी सलामी दिली व यंदा दहीहंडी फोडण्याचा मान बाळ गोपाळ मित्र मंडळ शिरवणे यांना देण्यात आला. सांस्कृतिक परंपरा जोपासण्याबरोबरच मंडळ शैक्षणिक व वैद्यकीय क्षेत्रात सातत्याने प्रगती करत असून या उत्सवात स्थानिक कलावंतांना नृत्य, गायन कलेसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले. सहभागी सर्वांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. तसेच राधाकृष्ण वेशभूषा धारण करून आलेल्या सर्व मुलांना प्रोत्साहनपर बक्षिसे प्रदान करण्यात आली.
या व्यतिरिक्त लकी ड्रॉच्या माध्यमातून उपस्थित नागरिकांमध्ये एका महिलेला मोबाईल भेट देण्यात आला. अशा प्रकारे माधुरी सुतार व Jayendra SUTAR यांच्या नेतृत्वाखाली 16वा शिरवणे दहीकाला उत्सव मान्यवरांच्या उपस्थितीत, नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागातून व भव्य सांस्कृतिक कार्यक्रमातून यशस्वीरित्या संपन्न झाला.
जयवंत सुतार, Jayendra SUTAR आणि माधुरी सुतार यांच्या नेतृत्वाखाली कैलासवासी अरुण सुतार यांच्या प्रेरणेनं ही सगळे कार्य होत असतात. सुदैवानं भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष सुद्धा डॉक्टर राजेश पाटील याच गावचा, म्हणजे आणखी त्या ठिकाणी बल वाढलेलं आहे. भविष्य काळामध्ये राजेश पाटील जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली पुढची महानगरपालिका भारतीय जनता पक्ष अतिशय ताकदीनं लढेल आणि जिंकेल हा विश्वास व्यक्त करतो.
आज भारतीय जनता पार्टी व कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे दहीकाला उत्सव हा शिरवणे गाव येथील स्वर्गीय अरुण परशुराम सुतार मराठी शाळेच्या मैदानामध्ये मोठ्या जल्लोषात, उत्साहात संपन्न होत आहे. मंडळाचं हे 16वं वर्ष आहे. 16व्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना उत्तरोत्तर प्रगती या मंडळाची झालेली आम्ही पाहत आहोत. या मंडळाचे संस्थापक, आयोजक, या कार्यक्रमाचे सन्माननीय महापौर श्री जयवंत सुतार साहेब, त्याचबरोबर विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष समाजसेवक श्री जयेंद्र अरुण सुतार यांच्या माध्यमातून हा दहीकाला उत्सव इथे होत असतो. आणि या मंडळामध्ये केवळ हे सांस्कृतिकच नाही तर क्रीडा, शैक्षणिक, वैद्यकीय अशा प्रकारची मदतही या मंडळातर्फे केली जाते. विविध पथकांनी आतापर्यंत इथे सलामी दिलेली आहे. आणि जशी या मंडळाची प्रथा आहे की हा दहीकाला उत्सव होत असताना या दहीहंडी फोडण्याचा मान आम्ही शिरवणे गावातील जे आमचे होतकरू हे दहीकाला पथक आहे त्या पथकालाच आम्ही देत असतो. त्यामागे उद्दिष्ट हाच आहे की आपली ही जी परंपरा आहे, संस्कृती आहे, ही टिकावी, जोपासावी आणि शिरवणे गावामध्ये जे काही नवीन होतकरू तरुण असतील, युवा पिढी असतील, जे व्यसनाच्या आहारी न जाता अशा प्रकारच्या सांस्कृतिक जे आपले कार्यक्रम असतात त्यांचा सराव करावा आणि त्या सरावाच्या माध्यमातून आपली संस्कृती ही टिकून राहते. त्यामुळे दही पथक आहे जे दहीहंडीचे पथक आहे, त्या दहीहंडीच्या पथकाला प्रोत्साहन मिळावं या अनुषंगाने शिरवणे गावातील जे काही पथक आहेत त्यांना आम्ही हा आमची दहीहंडी फोडण्याचा मान देत असतो आणि एक एकोप्याचा आणि ऋणानुबंध त्या निमित्ताने होत असतो. त्याचबरोबर प्रभागातील नागरिकांसाठी आम्ही नृत्यकला स्पर्धा ठेवत असतो. जे काही कृष्ण आणि राधा वेशभूषा करून येतात त्या सर्वांना आम्ही प्रोत्साहात्मक बक्षीस देत असतो. इथे लकी ड्रॉ काढला जातो. अशा प्रकारे विविध प्रकारचं आयोजन चांगल्या प्रकारचं आयोजन या मंडळातर्फे होत असतं आणि आम्हाला आनंद आहे. मंडळावर प्रेम करणारे जे काही हितचिंतक आहेत, तिथले स्थानिक ग्रामस्थ असतील, नागरिक असतील, दिवसेंदिवस या मंडळासाठी आपला हातभार देत असतं, पाठिंबा देत असतं. असाच त्यांचा पाठिंबा, प्रेम आणि आशीर्वाद या मंडळावर राहावं आणि या कार्यक्रमाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा. आजच्या दिवशी गोकुलाष्टमी आणि दहीकाला उत्सवाच्या सर्व नागरिकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवेलसह पुरुषोत्तम कोनोजा यांचा रिपोर्ट, नवी मुंबई.